नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कबनूर शहर शिवसेना महिला आघाडी व राजश्री यादव यांच्या वतीने विविध शासकीय कार्ड कॅम्पचे उद्घाटन. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री धैर्यशील माने व कोल्हापूर जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख श्री रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली कबनूर शिवसेना महिला आघाडी सौ राजश्री यादव यांच्या वतीने शंभूराजे कॉर्नर, फॅक्टरी रोड, कबनूर येथे घेण्यात आलेल्या आधार card, Aadhaar card link update, golden card, Ayushman Bharat card, E Shram card काढणे याचा कॅम्प घेण्यात आला. सदर कॅम्पचे उद्घाटन कोल्हापूर शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सौ वैशालीताई डोंगरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कबनूर डेपोटी सरपंच श्री सुधीर पाटील, कबनूर शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख सौ राजश्रीताई यादव, शिवसेना महिला आघाडी विभाग प्रमुख सौ शकुंतलाताई पाटील, श्री सागरदादा परीट, श्री विनायकदादा यादव तसेच आदी उपस्थित होते. यावेळी कबनूर व परिसरातील नागरिकांनी या कॅम्पचा लाभ घेतला. यावेळी कबनूर परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.